हॅलो नमस्कार, मी प्रियंका. आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सगळं इथे मी साहित्य छान बारीक कट करून घेतलेलं आहे. टोमॅटो, कांदा, फ्लावर, शिमला मिरची, कोथिंबीर, दोन तमालपत्र, लसूण, हिरवी मिरची आणि बटाटा हे सगळं साहित्य असं 2 लवंगा आणि 2 मिरे असली तर तुम्ही इथे घेऊ शकता. तर हे सगळं साहित्य धुवून स्वच्छ चिरून घेतलेलं आहे बारीक. इथे या सगळ्यात आधी तेल घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल करू शकता. चला तर मग तुम्हाला आज मी काय बनवणार आहे हे सांगते. तर आज आपण व्हेज पुलाव बनवणार आहोत. तर त्यासाठीच मी हे सगळं साहित्य छान चिरून घेतलेलं आहे. कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकले, मोहरी टाकली, जिरे टाकायचे आहेत, छान हे फुलू द्यायचे. त्यानंतरच मग बाकीचे सगळं साहित्य आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. जिरे आपण थोडेसे टाकले तरीही चालतील. त्यानंतर इथे 2 तमालपत्र आणि दालचिनी टाकायला अजिबात विसरू नका, कारण दालचिनीने ना पुलावला खूप छान वास सुटतो आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. त्यानंतर लवंगा मिरेसुद्धा तुम्ही इथे घालू शकता. मी इथे मुले खाणार आहेत त्यामुळे स्किप केलेला आहे. त्यानंतर कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आणि छान खरपूस आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. कांदा छान भाजला की त्यानंतर ना मग काय करायचं, बाकीच्या भाज्या आपण ज्या चिरून घेतलेल्या आहेत ना त्या यामध्ये सगळ्या घालून घ्यायच्या. शक्यतो आधी कांदा थोडासा भाजून घ्यायचा, जेणेकरून कांदा भाजायला थोडं कांद्यामध्ये जास्त पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे कांदा भाजायला थोडासा वेळ लागू शकतो. 2-3 हिरव्या मिरच्या इथे घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे सगळं साहित्य ना आपल्याला छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. छान 5 मिनिटात मीडियम गॅसवरती सगळं मऊ होईपर्यंत छान याला तेल सुटेपर्यंत ना हे सगळं भाजून घ्यायचं. थोडंसं यामध्ये मी लसूण थोडंसं उशिरा टाकलेला आहे, तुम्ही जरा आधी टाकलात तरीही चालेल. हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत भाजून झालं की त्यामध्ये आधीच मी तांदूळ थोडे 2 मिनिट भिजत ठेवले होते. जेव्हा आपण फोडणी टाकायला घेतो ना त्याच वेळेस तांदूळ पाण्यामध्ये टाकून ठेवायचे, याने काय होतं पुलाव खूप छान होतो. इथे ना आपल्याला पुलाव बनवण्यासाठी ना बासमती तांदूळ वापरायचा आहे. तुमच्याकडे जो आहे तो तुम्ही वापरू शकता, शक्यतो तुम्ही बासमती वापरा. इथे ना मी लहान मुले खाणार आहेत त्यामुळे मी इंद्रायणी तांदूळ इथे वापरलेला आहे. शक्यतो बासमती तांदूळच याला वापरला जातो, पण इथे मी मुलांसाठी बनवते म्हणून मी इथे इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. तर तुम्ही बासमती तांदूळ इथे वापरू शकता. त्यानंतर मग भाज्या सगळ्या व्यवस्थित तेलामध्ये मऊ झाल्या की त्यानंतर सगळा तांदूळ यामध्ये घालून घ्यायचा. तांदूळ घातला की लगेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मग यामध्ये पाणी आवश्यकतेनुसार टाकू शकता. इथे बासमती तांदळासाठी तुम्हाला पाणी शक्यतो कमी लागतो, इंद्रायणी तांदूळा जरा जास्त लागतो, कारण भात हा चिकट होतो जास्त म्हणून.
तर त्यानंतर मग व्यवस्थित पाणी टाकलं की सगळं व्यवस्थित मीठ मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मिक्स झाल्याच्या नंतर चवीनुसार मीठ हे टाकून घ्यायचं आणि तुम्ही आवश्यकतेनुसार टाकून घेऊ शकता. इथे मी 2 वाटी तांदूळ घेतलेले आहे, तर त्याच्यासाठी 3 वाटी पाणी असं घेतलेलं आहे प्रमाण. त्यानंतर त्याच्यावरती छान धुतलेली कोथिंबीर टाकून घेतली आणि व्यवस्थित मीडियम गॅसवरती व्यवस्थित शिजवून घेतलं आणि छान असं आपली व्हेज पुलाव इथे छान असा तयार झालेला आहे. इंद्रायणी तांदूळ असल्यामुळे थोडासा चिकट भात झालेला आहे, तर तेवढं तुम्ही समजून घेऊ शकता. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अशाच आपल्या चॅनलवरती नवीन नवीन रेसिपी येत राहतात. तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.